माझी मृत मुलगी परत द्या, अन्यथा मला न्याय द्या, असे प्रसूती दरम्यान मृत झालेल्या मुलीच्या आईची कळवळून मागणी. जगलबेट येथील नम्रता नाईक नामक महिला बुधवार रोजी प्रसूती वेदना होत असल्याने दुपारी 12 वाजता रामनगर सरकारी दवाखान्यात दाखल झाली होती. परंतु येथील डॉक्टर तसेच नर्सनी तिची सुखरूप थोड्या वेळातच डिलिव्हरी होईल असे सांगितले आणि रात्री 8 वाजेपर्यंत नम्रताला तात्काळ ठेवून घेतले होते व यानंतर आमच्याकडे डिलिव्हरी होणार नाही असे सांगून खानापूर येथे नेण्यास सांगितले. परंतु खानापूरला नेल्यावर सदर महिलेची प्रसूती झाली, परंतु ही गुंतागुंतीची केस असल्याने तेथील डॉक्टरनी बेळगाव येथे नेण्यास सांगितले. परंतु वाटेतच नवजात बालक तसेच नम्रताचा मृत्यू झाला. या सर्व गोष्टीला रामनगर येथील डॉक्टर व कर्मचारी वर्ग जबाबदार असल्याचे नम्रताच्या आईने यावेळी सांगितले. परंतु सोमवारी सदर चौकशीसाठी कारवार येथून उच्च वैद्याधिकारी डॉक्टर नटराज यांनी रामनगर येथे भेट देऊन सदर घडलेल्या प्रकाराबद्दल चौकशी केली. यावेळी नम्रताची आई तसेच तिच्या भावाकडून सांगण्यात आले की ज्यावेळी आम्ही रामनगर दवाखान्यात नम्रताला घेऊन आलो तेव्हा येथील कर्मचारी यांच्याकडून चांगली वागणूक मिळालीच नाही, तर मृत नम्रतानेही आपल्याला असह्य वेदना होत असून खूप त्रास होतोय हे कर्मचाऱ्यांना सांगितले. परंतु यावेळी येथील नर्सकडून खरगस आणून तुझे पोट कापू का आता अशा प्रकारची उद्धट उत्तरे दिली. यामुळे कर्मचारी व डॉक्टरच्या बेजबाबदारपणामुळे मुलीचा व बाळाचा मृत्यूला येथील रामनगर सरकारी दवाखान्यातील कर्मचारी जबाबदार आहेत असे सदर मुलीच्या आईने रामनगर दवाखान्यात येऊन तक्रार केली. त्यामुळे एक तर माझी मुलगी द्या, नाही तर मला न्याय द्या असे म्हणत नम्रताच्या घरातील लोकांनी ठाण मांडले आहे. यावेळी चौकशीसाठी आलेले डॉक्टर नटराज यांनी या सर्व गोष्टींची सखोल चौकशी करून दोषींवर योग्य ती कारवाई करण्यात येणार आहे असे सांगण्यात आले. तसेच नम्रताचा पती नागराज याचीही प्रकृती मानसिक धक्क्यामुळे बिघडल्याने त्यालाही रामनगर सरकारी दवाखान्यात दाखल करण्यात आले आहे.
मिराशी जगलबेट.
मुलगीला माझ्या मी 12 वाजता घेऊन आलेले दवाखान्यामध्ये.
केव्हा, कुठले वार वार माहीत आहे?
बुधवार.
बुधवारी, हां.
बुधवार वार.
हं.
मग त्या बुधवार वाराला घेऊन आलेले. सगळ्या डॉक्टरांनी हात लावून बघितले त्याला.
हं.
ते होते म्हटलं त्यांच्यानी 2 तासात होते म्हणून मला ठेवून ठेवून इथं घेतलं त्यांच्यानी.
हां.
2 वाजेपर्यंत मी वाट बघितलं. मला काहीतरी न्याय द्या म्हटलं. ते म्हणाले इथेच होते डिलिव्हरी असं म्हटलं त्यांच्यानी.
हां.
मी कुठेच पण घेऊन गेलो नाही. त्यांची सांगण्याप्रमाणे मी इथेच राहिलो दवाखान्यामध्ये.
हां. हां हां.
त्याच्याबद्दल त्यांची ती काय म्हणाले, मी एवढी डिलिव्हरी आम्ही इथंच केलो, आम्ही इथेच नॉर्मल करतो तुझं, कशाला ना आपलं हे शिजरिंग करायला पाहिजे असं म्हटलं.
हां.
माझ्या मुलीने काय म्हटलं, मला ताकद द्यायला होत नाही झाले, मला शिजरिंग करा म्हटल्या.
हां.
त्यांच्याने म्हटलेल्याबरोबर त्यांच्याने काय म्हणाले, करगसान कापायला पाहिजे का म्हटले, करगस घेऊन या असं म्हटलं त्यांच्याने.
हां, म्हणजे सिजिंग करा म्हटलं.
हां, हां.
हं.
माझ्या मुलीने शिजरिंग करतो म्हटल्याबरोबर त्यांच्याने काय म्हटलं, शिजरिंग कशाला पाहिजे तुला, करगसान कापू का असं म्हटलं त्यांच्याने मला.
हां. ओके, हां. हं.
म्हटलं त्यांच्याने.
हं.
तर मी काय म्हटलं, काय तर उपाय द्या हो मला, लय तिला त्रास व्हायले म्हटलं. नाही, आम्ही तर कितीतरी इथे केलो आम्ही डिलिव्हरी कितीतरी आम्ही केलो आणि तुम्ही कशाला तिकडे घेऊन जाता आम्हाला कुठे.
हां हां. हां हां.
त्याच्या नवऱ्याने सुद्धा म्हणितलं आम्हाला कुठलं तरी काय तर द्या म्हटलं. त्यांच्याने रिपोर्ट दांडेलचा द्या म्हटलं, त्यांच्याने खानापूरचा दिलं लिहून.
ओके, हां. मग किती वाजता दिले तुम्हाला रिपोर्ट लिहून?
हां, आम्हाला 8ला दिले त्याच्याने.
8ला. मग घेऊन गेले किती वाजता इकडनं तुम्हाला?
8 म्हटले 9:30ला तिथं जाऊन पोचलो आम्ही खानापूरला.
कुठे? खानापूरला? हां.
खानापूरला जाऊन पोचल्यानंतर तिथं मुलीला 3 किलोचं आहे मुलगी ही पोरगा 3 किलोचं आहे, आम्हाला होत नाही म्हणून नंतर सांगितलं त्यांना.
हां.
ह्यांची इथे पहिला तिचे हाल खूप केले त्यांच्यानी रामनगरला.
हां. हां, कुठे, कुठल्या हॉस्पिटल?
मग हो काहीतरी सांगा म्हटल्या, नाही म्हटलं त्यांच्याने, आम्ही इथेच करतो डिलिव्हरी, कुठला उपाय नको म्हटलं.
हां हां. हां. हां.
मग त्याच्यानंतर नंतर त्यांच्याने ॲम्ब्युलन्स बोलवून आम्हाला काय म्हटलं, जेव्हा रामनगरला तुमचं सगळं दिलं लिहून आणि खानापूरला जा म्हटलं आम्हाला.
हां. हां हां.
खानापूरला गेल्यानंतर तर लेकरू असं हंदकळून हंदकळून सर तिथला लय हाल होले तिथे जायचं जायपर्यंत.
ओके. हां हां.
खानापूरला जायपर्यंत तिचे हाल खूप झाले मुलगीचे माझ्या.
हां.
मग ते काय म्हटलं त्यांच्यानी, तिथे घेऊन गेलेल्याबरोबर 9, 9:30ला झाले तिथे डिलिव्हरी. 9, हां, 9:30ला झाली तिथं.
हां हां. हां.
झाल्याबरोबर त्यांच्यानी काय केलं, मग मुलगा झाला. मुलगा झाल्यावर त्याचं नाळं पटकरी केलं त्यांच्यानी. ते कचरा पडायचा अगोदर नाळं केलं त्यांच्यानी.
हां. हां. हां.
आतमध्ये त्यांच्यानी त्या त्या ह्याच्यात घालून ठेवले त्याला, आयशीत काय म्हणतात त्याला, हां, त्या मुलग्याला घालून ठेवलं.
हां, ओके, ICUमध्ये. हां. हां.
मग त्याच्यानंतर तिचे हाल ते दोघी नर्सी का दोघी चौघी जणी होत्या त्या नर्सी, मला कधी बघितलं नाही मी.
हां, ओके, हां.
त्यांच्याने हात असं हे करत होती ती.
हां.
मग त्याला काही पण केलं नाही त्यांच्याने आणि आम्हाला होत नाही झालं म्हटलं त्यांच्याने परत ताबडतोब ॲम्ब्युलन्स बोलवून परत बेळगावला घेऊन गेलं.
हां. हां. हां.
बेळगावला घेऊन गेलं, कचऱ्यासकट त्या बेळगावला घेऊन गेलं.
हां हां.
मग ते काय ते काय काय ते जोडतात की ते गाडीत, तेवढं सगळं ऑक्सिजन काय काय हेच ते सगळं घेऊन गेलं तिकडे आणि तिला लावलं.
हां, ओके, हां हां. हं. हां.
लावल्यानंतर तिला घेऊन गेल्यानंतर बेळगावला हॉस्पिटलला घेऊन गेल्यावर असे खाटावर झोपून तिला असं नुसतं दाबलं ब तिला, खूप दाबलं तिला.
हां. हां.
मी बघितलं चौघं केवढे 7-8 जण होते ते आणि मला घ्यायला नव्हते तिथे.
हं, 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 हं. हं, हां.
माझ्या मुलगी दाखवा मला, मला दाखवायला दिलेलं आहे तिच्याने.
हां
मला काय म्हणणार, जातीस तर तिथे रडायचं नाही म्हणून सांगितलं मला. मला मागून मागून घेऊन येऊन खाटीमध्ये तिकडे बसवत होते ते खाटी. मग मी काय केलं, लई त्रास करायला म्हणून माझ्या ह्या जावयाने बी खूप त्याला सांगितलं, कसं बी करा खरं माझ्या बायकोला थोडं वाचवा असं म्हणून सांगितलं.
हां, बरोबर. हां.
ते त्या सगळ्या साहेब डॉक्टरांच्या पाया पडला माझा जावई सुद्धा.
हां.
त्याला पण ढकलत होते ते, खरं आम्ही गेलोच नाही तिथं.
हां.
आणि ही होती कुंभारी सर, काय तिचं नाव? मीनाक्षी.
हां.
ती मॅडम ती बी होती, तिला पण हे सांगत होते ते काय काय. मला काय मी काय ऐकलं नाही तिला काय काय सांगितलेलं. खरं सगळ्यापर्यंत बघितलं, तिचा कचरा आतमध्ये गेला आणि छातीत काय व्हायला म्हटलं, छातीत दुखायला म्हणून सांगितलं नाही तर छातीशी पुरा दाबली मग तिला असं कवल कसं हे कसं गाठी कसं दडपतात त्या पद्धतीने तिला दडपलं.
ओके. हां.
डॉक्टरांनी तिला मारून टाकलं, मी असं सांगतोय.
सर, आता तुमची काय मागणी आहे? तुम्हाला काय न्याय पाहिजे?
आम्हाला नाही पाहिजे, मला मुलगी तर पाहिजे एक.
हां.
नंतर पुढचं काय तर नाही पाहिजे मला.
न्याय पाहिजे.
हा.